नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. रुग्णांच्या आर्थिक पिळवणूक बाबत रुपेश भोसले यांच्या उपोषणास अनेकांचा पाठिंबा. रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले यांनी प्रशासनाला आठ दिवसांपूर्वी ज्या हॉस्पिटलमधून शासकीय योजनेअंतर्गत उपचार होतात तेथील गैरव्यवहार रोखावा आणि रुग्णांची आर्थिक पिळवणूक थांबविण्यासाठी मागणी केली होती. याला कोणताच प्रतिसाद न मिळाल्यानं अखेर रुपेश कुमार भोसले यांनी सोमवार उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोरील पूनम गेट इथं उपोषणाला बसले. या उपोषणाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व्हीजेएनटी सेलचे जिल्हाध्यक्ष विशाल वाघमारे, कुमार धोत्रे, समाजसेवक रमेश चिकणी, तालुका अध्यक्ष प्रवीण पवार, आनंद कोमारी, अपरिचित बहुउद्देशीय संस्था संस्थापक मयूर गवते, ओमसाई प्रतिष्ठान संस्थेचे अध्यक्ष विनोद करपेकर, युवा भीमसेना पदाधिकाऱ्यांसह एनसीपी पक्षाचे प्रमोद भोसले, अयुब शेख, दत्तात्रय शेंडगे आदींनी पाठिंबा दिला आहे.
सोलापूर शहरातील हॉस्पिटलमध्ये अनेक हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आहे, त्यासोबत आयुष्यमान ज-, पंतप्रधान जनआरोग्य योजना आहे. या योजनेचा लाभ किती रुग्णांना मिळतो, किती रुग्णाला डा-, डावललं जातं याची माहिती प्रशासनाकडे आहे का? त्याच्यानंतर मा-, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेमध्ये ज्या दिवशीपासून ॲडमिट करतो त्या दिवसापासून डिस्चार्ज होईपर्यंत सर्व उपचार मोफत असतात, परंतु ह्या महात्मा ज्योतिबा फुलेच्या ॲडमिट झालेल्या हॉस्पिटलमध्ये पेशंटला ॲडमिट झालीपासून मंजुरी होईपर्यंत साधारणतः पन्नास हजार भरून पन्नास ते चाळीस हजार बिल भरून घेतात आणि मग मंजुरीला पाठवतात. या ठिकाणी सपशेल एका गरीब रुग्णाची लूट केल्याचा प्रकार या हॉस्पिटलने करत आहेत. असं न करता शासनाने जी योजना ला-, लागू केलेली आहे त्या योजनेच्या अनुषंगाने गोरगरीब पेशंट रुग्णांना उपचार देणं बंधनकारक असताना या ठिकाणी हॉस्पिटलच्या माध्यमातून लूट करण्याचं काम चालू आहे. धर्मदायक हॉस्पिटलच्या माध्यमातून धर्मदायकच्या अधिकाऱ्यांनी कधी महात्मा, महात्मा ज्योतिबा फुले धर्मदाय हॉस्पिटलमध्ये दहा टक्के बेड राख-, वंचित आणि दुर्बल लोकांना असताना त्या ठिकाणी दहा टक्के लोकांना उपचार मिळतो का नाही मिळतो त्याचा कधी ऑडिट घेण्याचं काम या धर्मदायक हॉस्पिटलच्या माध्यमातून केलं गेलं का? ॲक्च्युली त्या ठिकाणी दहा टक्के बेड राखीव असताना त्या बेडमध्ये किती पेशंट तुमच्याकडे रोज ॲडमिट आहेत याची माहिती त्या दर्शनी भागात लावली पाहिजे हॉस्पिटलने, तर लोकांना कळेल की बाबा या ठिकाणी उपचार मिळतो. मी का-, कागदपत्री करून खोटी माहिती देऊन काही उपयोग होणार नाही. त्यामुळे लोकांची लूट या ठिकाणी सपशेल सुरू आहे. माझी या प्रशासनाला विनंती आहे की प्रशासन झोपा काढतंय का बाबा या भागामध्ये? राज्यामध्ये सोलापूर शहरामध्ये ही परिस्थिती, जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती, तर राज्यामध्ये काय परिस्थिती असेल? केंद्र सरकार, राज्य सरकार वरडून वरडून सांगून या ठिकाणी लोकांना उपचार मिळावा म्हणून योजनेचं जाहीर करतं, परंतु या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी दुर्लक्ष होत असल्यामुळे रुग्णांची या ठिकाणी भरमसाठ लूट होत आहे. या लुटीच्या विरोधात मी उपोषणाला बसलेला आहे.
मेडिकल आहेत ते मेडिकलची परवानगी रद्द झाली पाहिजे. यांचा म्हणजे आज म्हणजे चांगला विषय हा एक झाला पाहिजे. कारण का या ठिकाणी पेशंटचे नातेवाईक एकतर त्यांची प्रकृती खराब आहे म्हणून ते धावपळ करतात की आमचा पेशंट बरा व्हायला पाहिजे, आणि त्या हॉस्पिटलमधले डॉक्टर कर्मचारी हे चिठ्ठी लिहून देतात की हे हे दवा आणा, आणि ती जर दवा जर बघितली तर बाहेर जी वस्तू दहा रुपयाला मिळते ती वस्तू या ठिकाणी यांच्या हॉस्पिटल यांच्या हॉस्पिटलच्या मेडिकलमध्ये वीस रुपये दिले जाते. म्हणजे प्रथमतः यांची मेडिकलची परवानगी रद्द केली पाहिजे आणि ही जी योजना राबवत नाहीत व्यवस्थित त्या कर्मचाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे.
चे मित्र रुपेश कुमारजी भोसले, राष्ट्रवादी विजयंती सेल व मातुलिंग सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून ते रुग्णसेवा करत आहेत. तुमच्या सामाजिक संस्था व युवा युवा भीमसेना यांच्यातर्फे आमचं जाहीर समर्थन पाठिंबा असेल आणि ह्याच्या पुढेही देवदेश धर्म देवदेशासाठी जे समाजहितामध्ये जे गोष्टी ते करतील त्या स- सर्व गोष्टीमध्ये आमचं त्यांच्याशी त्यांच्याबरोबर जाहीर पाठिंबा असेल आणि त्यांच्यासोबत आम्ही असेल, एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.